क्रमांक 2423.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत गंभीर प्रश्न अनेक शहरांमध्ये तयार होत आहे. इल्लीगल कबूतरखाने हे ठिकठिकाणी वाढत चाललेले आहे आणि काही ठिकाणचे काढले देखील आहे, परंतु काही लोकांना जे असं वाटतं की कबुतरांना दाणे घातले पाहिजे, तर कुठेही एखाद्या फुटपाथवर देखील काही लोक येतात आणि कबूतरखाना चालू करतात. तसंच माहीमचा जो LJ road आहे तिकडे देखील कबूतरखाना चालू केला आहे. आता उत्तराने माझं अजिबात समाधान झालेलं नाही, त्याच्यातनं अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. पहिले म्हणजे दादर येथील कबूतरखाना वाहतूक बेट हे पुरातन वास्तू जतन श्रेणी 2 एखादं वाहतूक बेट आहे, ते वाहतूक बेट असू शकतं, पुरातन यादीत टाका नाही तर कुठेही टाका, परंतु तिकडे जो कबूतरखाना तयार झाला आहे अनेक वर्षापासून, तिकडच्या स्थानिक लोकांना श्वसनाचा त्रास होतोय आणि हे सायंटिफिकली देखील प्रूव्हन आहे. याच्यामध्ये मी काही जर्नल्सचा दाखला देते. Indian Journal of Allergy, Asthma and Immunology याच्यामध्ये अनेक रिसर्च पेपर्स आहे की कबुतरांच्या विष्ठेमुळे आणि त्यांचे जे पिसं आहेत, 3 प्रकारचे पिसं आहे, मी इथे अधिकाराने बोलू शकते कारण मी एक प्राणीशास्त्राची अभ्यासक आणि शिक्षिका राहिली आहे. 3 प्रकारचे फेदर्स असतात जे शरीराला लागलेले अतिसूक्ष्म जे फेदर्स आहेत जे केवळ मायक्रोस्कोप खाली दिसतात, तर ते तुमच्या श्वसन नलिकेत जातात आणि त्यामुळे त्याच्या जी प्रथिने असतात त्याच्यानी ॲलर्जी होते. तर हा पुरातन यादीत असो नाही तो कुठल्या यादीत असो, तिकडे मियावाकी गार्डन करा. तिथले अगोदरचे जे आत्ताचे असिस्टंट कमिशनर आहे ते पूर्वी एच वॉर्डमध्ये होते, विनायक विस्पुते, त्यांच्याशी माझी चर्चा झाली, त्यांनी तिकडे काढलेले आहेत, मग इकडचा का नाही? म्हणजे तिकडच्या लोकांना तुम्ही रिलीफ देताय एच वॉर्ड मुंबईमधला, आणि मग इकडचा जो जी साऊथ जी नॉर्थ हा वॉर्ड आहे त्यांनी काय चूक केली आहे, ते तिथे राहतात म्हणून. त्यामुळे हे उत्तर अतिशय न पटण्यासारखं आहे. हा कबूतरखाना तिथून हटवला पाहिजे. तिकडे तुम्ही मियावाकी गार्डन करा, प्लांटेशन करा, तुम्हाला ते बेट ठेवायचं तर बेट ठेवा, परंतु हा कबूतरखाना इथून काढलाच पाहिजे. वैद्यकीय अहवाल काही मागवलाय का? पहिला माझा प्रश्न याच्यामध्ये आहे की वैद्यकीय अहवाल मागवला असेल तर त्याचा काय अहवाल आहे, नसेल तर तो मागवा, कारण हे प्रूव्हन आहे, सायंटिफिकली प्रूव्हन आहे. दुसरं म्हणजे नगर विकास खातं जे आहे किंवा आपल्या सगळ्या महानगरपालिका याच्याबद्दल काही धोरण आहे का कबूतरखान्यांबद्दल, की कुठे करावा, कोणी करावा का न करावा, याच्याबद्दल काही नियम आहेत का? आणि नसतील तर तुम्ही याच्याबद्दल काही धोरण आणणार का की कोणी उठून कुठेही कबुतरांना दाणे टाकायचे आणि तिकडे लोकांचं आरोग्य धोक्यात घालायचं? तर हे माझे 2 प्रश्न आहेत.
माननीय मंत्री महोदय.